आषाढी यात्रेसाठी जिल्ह्यास दोन कोटी सोळा लाखाचा निधी मंजूर. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. आषाढी यात्रेसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून मार्गस्थ होणाऱ्या पालख्यांसोबत असलेल्या वारकऱ्यांची विविध सुविधेसाठी राज्य सरकारने जिल्ह्यासाठी दोन कोटी एकसष्ट लाख ऐंशी हजार रुपयांचा निधी मंजूर केला असल्याची माहिती राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध होणार असून यातून वॉटरप्रूफ मंडप, शौचालय, स्नानगृह, पिण्याचे पाणी, वैद्यकीय सुविधा आणि ग्रामपंचायत सहाय्य अनुदान यांचा समावेश असेल. जिल्ह्यातून दरवर्षी पैठण येथील संत एकनाथ महाराज, त्र्यंबकेश्वर येथील संत निवृत्ती महाराज, पिंपळनेर येथील संत निळोबाराय महाराज यांच्या प्रमुख पालख्यांसह सुमारे एकशे साठ स्थानिक पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. या यात्रेत महिला आणि पुरुष वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती असते. त्यांच्या प्रवासादरम्यान कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी मागील दोन वर्षापासून पालकमंत्री विखे पाटील यांच्या पुढाकाराने जिल्हा प्रशासनाकडून नियोजन केले जात आहे. गुरुवारी बारा जून रोजी दुपारी पाच वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात मंत्री विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पालखी बैठकीचं नियोजन करण्यात आलं. या बैठकीस वरिष्ठ अधिकारी, प्रमुख देवस्थानचे प्रतिनिधी, दिंड्यांचे प्रमुख उपस्थित होते. पालखी मार्गावरील अडचणी जाणून घेत प्रशासनाने सर्व सुविधा वेळेत पुरवण्याचे आश्वासन दिले. यासाठी विविध विभागांचे अधिकारी समन्वय म्हणून काम करणार आहेत. अहिल्यानगर जिल्ह्याने सुरू केलेला हा पॅटर्न संपूर्ण राज्यात आदर्श मानला जात असून सोलापूर जिल्ह्यातही याच धर्तीवर नियोजन सुरू झाले आहे.